नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आताच्या घडीतली ठाणे शहरातली खळबळजनक बातमी घेऊन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. सध्या निओपॉलिस या टॉवरमध्ये मी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून उभा आहे आणि वाघबीळ परिसरातील हा फ्लॅट जो तुम्ही पाहू शकता, तर हा फ्लॅट जो आहे तो कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम याचा भाऊ इक्बाल कासकर याचा आहे आणि ईडीच्या माध्यमातून ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. हा फ्लॅट जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याच्या ठाण्यातील फ्लॅटवर जो आहे तो आता ताबा ईडीने मिळवलेला आहे आणि मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणातून हा फ्लॅट घेण्यात आल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. गँगस्टर दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर आणि त्याच्या साथीदारांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंगने करून हा फ्लॅट जो आहे तो घेण्यात आला होता. कावेसर येथील निओपॉलिस टॉवरमध्ये असलेला हा फ्लॅट जो आहे तो 2022मध्ये घेण्यात आलेला आणि आता जेव्हा चौकशी केली पोलिसांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण समोर आलं तेव्हा आता ही माहिती समोर आलेली आहे आणि या घरावरती जे आहे ते आता आपण बघू शकतो ईडीच्या माध्यमातून कारवाई करण्यात आलेली आहे. मुमताज शेख जे आहे ते यांच्या नावावरती हा रूम होता आणि काय सगळं प्रकरण आहे, काय सगळी खरी माहिती आहे हे आपण जाणून घेऊयात. या इमारतीतले ते रहिवासी आणि सेक्रेटरी आपल्यासोबत जोडलेत. मॅम, अत्यंत खळबळजनक ही बातमी आहे. संपूर्ण ठाणे शहरात एक भीतीचं वातावरण आहे. काय आपल्याला कल्पना होती का हा फ्लॅट कोणाचा आहे?
नाही, आम्हाला ह्याची काही कल्पना नव्हती की हा फ्लॅट या व्यक्तीचा आहे ज्यांचं रिलेशन दाऊदबरोबर असणार आहे. ते सर्वसाधारण माणसाप्रमाणे इथे ते राहायचे, तेव्हा आम्हाला काही कल्पना नव्हती. एक दिवशी अचानक रात्री अचानक ते सगळे पुरे परिवार इथून फरार झाल्यानंतर आम्हाला समजत नंतर केलं की ह्यांना अटक केलेली आहे आणि ह्यांचं काय असं बॅकग्राऊंड वगैरे आहे ते.
काय आता कारवाई करण्यात आली पोलिसांच्या माध्यमातून, सोसायटीला काय सूचना वगैरे देण्यात आल्या का?
नाही, ईडी वगैरे आले होते, त्यांनी सील वगैरे केलं आहे. हां, त्यांना आम्हाला भेटले आणि बोलले की हे सील आहे ते कुठल्याही प्रकारे कोणी ह्याला ओपन करता कामा नाही आणि ह्यांचे जर कोण आले व्यक्ती तर आम्हाला प्लीज इन्फॉर्म करा.
नक्कीच एक भीतीचं वातावरण सोसायटीमध्ये पसरलं, आपल्याला काही कल्पना होती का?
हाँ, ये सब जो हो रहा था तभी हमें कुछ पता नहीं था. सिंस 405 हमें काफ़ी टाइम से अकाउंटेबिलिटी में था कि इसको सील रखा हुआ है, तो हमने नीचे भी सिक्योरिटी में इन्फॉर्म रखा था कि अगर कोई हलचल होगी तो हमें बताया जाए. जब ही इन लोग आए तभी हमें इन्फॉर्मेशन मिली कि इन लोग सडनली आ गए हैं 15 दिन पहले और चाबी खोल दिया है उन्होंने हम विदाउट हमारे परमिशन.
ओके.
या तो उन्होंने खोल के जब पूरा अंदर जाके देखे, हमें कुछ पता नहीं है अंदर क्या हलचल हुई है, उन्होंने क्या किया है. सिर्फ उन्होंने इन्फॉर्मेशन ली हमसे कि हमारी गाड़ी नीचे रखी, उनकी गाड़ी भी है नीचे सोसाइटी में.
ओके, अद्याप आहे गाडी खाली?
हाँ जी, अभी भी है. तो वो उन्होंने वो इन्फॉर्मेशन ली हमसे और सिर्फ हमें ये झूठ बोला कि सब क्लियर हो गया है, हम रहने आने वाले हैं.
ओके.
यस, तो तब तक हमने आपस में कमेटी में डिस्कशंस किए कि क्या करना है क्या नहीं करना है. उसके बाद ईडी में इंफॉर्मेशन दिया, लेटर भेजा गया है. उन्होंने फिर आके इमीडिएटली सील लगाया और बोला कि नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है, और आगे अगर कुछ यहाँ पे चहल पहल दिखी तो आप हमें इमीडिएटली इन्फॉर्म करिए।
हे मनी लॉन्ड्रिंगचं भयानक प्रकरण समोर आलेलं आहे. मुमताज शेख स्वतः इथे राहायला होता का?
हो, स्वतः इथे राहायला होते मुमताज शेख, त्यांची फॅमिली इथे सोबत होती. पण ते फरार झाल्यानंतर, ते गेल्यानंतर आता 15 दिवसाआधी म्हणजे 8 तारखेला, 8 डिसेंबरला त्यांची वाईफ, त्यांची मुलगी आणि त्यांच्यासोबत अजून दोन कोणतरी माणसं होती, ते लोक आले आणि त्यांनी त्यांच्याकडे घराची चावी असल्यामुळे त्यांनी हा फ्लॅट ओपन करून ते आत गेले आहेत आणि काही अर्धा तास ते आत फ्लॅटमध्ये होते. काय केलं आम्हाला माहीत नाही आहे आणि जाताना पण आम्हाला इन्फॉर्म नाही केलं.
नक्कीच आपण बघू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये हा जो फ्लॅट आपल्याला पाहायला मिळतोय त्याच्यावरती कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि ईडीकडून ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. मुमताज शेख यांच्या नावावर ही मालमत्ता नोंदविण्यासाठी बिल्डरवर दबाव टाकण्यात आला होता आणि या मालमत्तेची किंमत जी आहे ती 75 लाख अशी म्हटली जाते. आणि जे रहिवासी आहेत, जागृत रहिवासी असतील, सेक्रेटरी असेल, यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि काही दिवसांपूर्वी ते येथे राहायला होते आणि त्याच्यानंतर जे आहे ते इथून ते संपूर्ण कुटुंब फरार झाले असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती या इमारतीतील रहिवाशांनी आपल्यासोबत बोलताना दिलेली आहे. आणि ठाणे शहरातली आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आले आहोत. कुख्यात गँगस्टर दाऊद इब्राहिमचा जो भाऊ आहे इक्बाल कासकर याचंही घर असल्याची माहिती आपल्यासमोर आलेली आहे आणि ठाणे पोलिसांच्या माध्यमातून आणि ईडीच्या माध्यमातून ही मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि आत्ता या घटनेनंतर एक खळबळ माजलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी सर्वसाधारण ठाण्यातील कावेसर या परिसरातील ही इमारत आहे आणि या इमारतीमध्ये 405 हा फ्लॅट आपल्याला पाहायला मिळतो आणि या फ्लॅटवरती ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या कारवाईतून आणखीन काय काय समोर येतं हे सगळं पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या कारवाई संदर्भातील प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, ठाणे शहरातली प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.